मी Amruta nikam, मी आज शेतात आली आहे. शेतात मी ही काय करते तर ही सप्पई जागा करते. कशासाठी तर हरभऱ्याचा हा ढीग दिसत असेल तो मला चोपायचा आहे. मी साडीचा एक दडपा शिवून आणला आहे आणि त्याच्यावर ते हरभऱ्याचे डहाळे मी घेतले आणि चोपायला चालू केलं. तर मी थोडेसेच घेतलेत, कारण काय होतं जास्त घेतलं की त्यातली त्यातले हरभरे आणि ढाळ्यांचा पण चुरा होतो आणि हरभरे पण फुटतात. म्हणून मग मी आपलं चोपाय चालू केलं आणि एकदम ध्यानात आलं, अरे बापरे ऊन जास्त लागते. मग मी टावेल घेतला, डोक्याला बांधला माझ्या. तरी चार वाजलेत बरं का, तरी पण ऊन भरपूर लागतं. आणि रानात गेल्यानंतर कसं सगळीकडं मोकळं असतं. आता तुम्ही म्हणाल तिथं झाड आहे, मग झाडाखाली का बसले नाही, तर झाडाची सावली काही जास्त पसरली नव्हती. मग मी आपलं चोपायला चालू केलं, थोडं थोडं घेऊन चोपत होते आणि त्याची घाण निघाली की काटक्या काट, कारण काय व्हायचं थोडं जरी चोपलं तर त्याचा चुराच व्हायचा आणि काटक्या भरपूर. आता ह्याच्यातून काय तोटा होतो की ज्यावेळेस हरभरा आपण निवडतो का नाही त्यावेळेस भरपूर काटक्याच असतात. तर दीदी माझी म्हटली की मी पण तुला करू लागते म्हणून मग मी तिला खुरपं दिलं. माझ्या डोक्याचा टावेल तिच्या डोक्याला बांधला, कारण ऊन लागते म्हणून. आणि नंतर <laughs> मोबाईल झाडाची सावली थोडीशी पुढं आली होती म्हटलं तिथं ठेवला. आणि मी साडीचा पदर नाकाला बांधला, कारण थोडीशी मला धुळ्याची ॲलर्जी. नंतर आणखीन काम व्हायचं दोन रुपयाचा आणि त्रास व्हायचा नाही शंभर रुपयाचा म्हणतात का नाही. तर दीदीचं माझ्या कानाचं सुटलं तर मग मी बांधलं. तर ती काय करत होती, माझं थोडं थोडं चुकून झालं, कारण काय होतं जास्त घेतलं की तुम्हाला म्हटलं नाही का चुरा होतो. मग ती मला थोडं थोडं घेऊन देत होती. आणि काय होतं मुलांना आत्तापासूनच रानातले थोडीशी कामं लावली म्हणजे त्यांना पण संस्कार चांगले लागतात आणि आपल्याला पण थोडीशी मदत होते. आणि नंतर अचानक मोठे झाल्यानंतर काम रानातलं लागलं की मुलं कंटाळतात किंवा करत नाहीत, हलगर्जीपणा करतात थोडक्यात. म्हणून मग मी थोडी थोडी रानातली कामं कधीतरी माझ्या मुलांना सांगते. कधीतरी येतो कंटाळा, सुट्टीच्या दिवशी म्हणणार काहीतरी कामं लावते मम्मी आमची, आम्हाला बसूनच देत नाही. तर खरंच माझी मुलं कधी तशी म्हणत नाही, ती जास्तीत जास्त काम करू लागतातच मला. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू. तर बाळाला माझ्या म्हटलं बस जा बाबा सावलीला, कारण ऊन भरपूर लागते.
विसरू नका. तर.
मग मी जास्त ढाळे घेतले आणि तिला सावलीला बस म्हटलं तर ती मोबाईल घेऊन आपला लांबनं माझा व्हिडिओ करायला लागली होती. आणि हे बघा जास्त ढाळं घेतले की त्याचा परिणाम काय होतो की सगळा चुराच होतो आणि काटक्या भरपूर येतात हरभरा निवडताना, पुन्हा मग नंतर नुसतं काटक्याच जास्त असतात. म्हणून मी थोडं थोडं घेऊन चोपत होते, पण आता कधी उचलून ते घ्यायचं कधी ती चोपायचं, म्हणून मग म्हटलं असू दे जास्त घेतलं. आणि नंतर चोपून झाल्यानंतर म्हटलं मोठं मोठं वाऱ्याला देऊन घरी घेऊन जायचं, कारण माझ्याकडून सकाळी घमेलं न्यायचं राहिलं होतं. म्हणून मग मी मोठं मोठं हातात घेऊन वाऱ्याला दिलं. तर वेळ भरपूर झाला होता, अंधार पडायला लागला होता, सगळी लोकं घरी निघाली होती, तरी आम्ही रानातच होतो आणि आम्ही दोघीच होतो, जवळपास कोणीच नव्हतं. म्हटल्यावर मग मोठं मोठं वरलं ठिक्यात भरलं आणि नंतर रानात तण वगैरे बाहेर काढायला किंवा पाण्यातून औषधं सोडायसाठी मी एक कॅन केला आहे. मग तो झाडाखाली ठेवला होता, तो घेऊन आली. त्याच्यात ती राहिलेली सगळी खायली घाण आहे ती गोळा करून घेतली.
कागद खायला झाडून घेतला, धडपा झाडून घेतला आणि त्याच्यावरती राहिलेलं तेवढं मोठं मोठं वाऱ्याला दिलं आणि नंतर भरून ठेवलं.
खाली दाखव.
तर वाऱ्याला दिल्यानंतर तुम्हाला काय आठवलं का की पहिले आपले आईवडील पण असंच काम करायचे रानात.
खाली दाखव.
आणि क हरभरे बघा किती छान आणि मोठे मोठे आहेत, खूप छान आहेत. आपल्या शेतातलं आपल्याला वर्षभर पुरतं आणि उरतं, मग ते थोडं पिकू किंवा जास्त पिकू.
दिसतंय.
तर हे आता राहिलेले ढाळे आहेत ते उद्या येणार आहे, कारण एका दिवसात काही झालं नाही तर ओका अंधार किती पडला आहे. आणि नंतर घरी जास तोपर्यंत पुन्हा रस्ता पण दिसणार नाही म्हणून माझी गडबड चालू होती. दगडं वगैरे मी मोठे मोठे टाकली, ही कॅन होता तो झाडाखाली ठेवला. सगळं जिथल्या तिथं केल्यानंतर मला तहान लागली होती, मग पिशवीतली बाटली काढली आणि पाणी पिली पहिला. आणि तिला म्हटलं वर पाणी पिताना दिसला की चांदो मामा, तिला म्हटलं चांदो मामा. तर आमची मुलगी कॅमेरामॅन आमचा कसा किती हलतोय बघा. तर काही थोडेसे ढाळे आहेत अजून, ते वावरातच आहेत कारण वल्ले आहेत म्हणून काही काढलेले नाहीत. तर चला घरी जाऊया आता, खूप अंधार झालाय. तर निघालोय आम्ही दोघी मायालेकी चालत चालत. तिला म्हटलं बास रस्त्यानं नको व्हिडिओ करू. तर कसा वाटला कमेंट करून सांगा. Bye bye.